ओ वा, मस्त आहे. 30 फूट जंप आहे या ठिकाणी. विहिरी आहेत बघा, या ठिकाणी जे लिहिलंय ना तेवढंच खोल आतमध्ये आहे. घेऊन जा. तुम्ही पण या ठिकाणी आले ना, इथे लक्षात ठेवा साईन बोर्ड, जे की हाईट वरून खोल नाहीये तेवढी खाली आहे. हा, त्या ठिकाणी 10 फूट आहे बघा. वाव, काय तर सीन आहे, है की नाही?
मग काय,
कसा आहे इशू सीन?
खूप छान.
खूप गरमी आहे ना हो? नाशिकमध्ये आहोत आणि खूप गरमी आहे आणि एवढ्या उन्हाळ्यात हा 42 डिग्री तापमान आहे सध्या. अशा तापमान कुठंतरी थंड हवेसाठी असलेल्या वॉटरफॉलला, वॉटर पार्कला जायची इच्छा असते. तसंच मग आपला उन्हाळ्यात मे महिन्यात बारामाही वाहणारा एक waterfall आहे, त्याच्यासाठी आपण निघालोय, जो की आहे जव्हारमध्ये. चला तर मग आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवूया. kalmandvi waterfall आहे, बघूया किती पाणी आहे आणि एन्जॉय करूया त्या वॉटरफॉलचा. नाशिकमध्ये खूप गरम होते ना, कुठं जायचं मग आता?
waterfall.
चला मग जाऊया नवीन व्हिडिओ सहित वॉटरफॉलला. मस्त व्ह्यू आहे ना. माझा मित्र, एकच गाडी आहे.
दुसरी गाडी
हा
आतमध्ये
चला, इथं आलोय आपण आता गेटला. ही एंट्री होती आणि आपण आता इथून जातोय आत बाहेरच्या साईडला. एंट्री फी घेतलेली आहे इथं पावती पार्टी. चला, इथे आपण आता गाडी पार्किंग केली आहे आणि आपण असं जातोय आता आतमध्ये. इथून किती लांब आहे रे मित्र?
इथेच खाली आहे ना,
जवळच आहे ना, एक 10 मिनिटाच्या अंतरावर असेल. चला बघूया.
खाली उतरायला गेला का?
अशा पद्धतीने इथं पायऱ्या आहेत. समोर बघा पाणी दिसते तिथे समोरच्या साईडला. आणि आपण माझा मित्र परमेश्वर याच्यासोबत जातोय आणि हा लोकलचा मित्र आहे गणेश, हा दाखवतोय आपल्याला रस्ता जाण्यासाठी. चला, इथून थोडासा अवघड असा खाली उतरण्यासाठी अवघड आहे थोडा. आणि इथून बाकी मग बघूया पुढे आता. हा पाणी आहे ना, पाणी बघायचं आपल्याला. बॉल टाकला पोरांनी खाली. अच्छा, हे इथं साप आहे का?
आहे आहे.
ओके, चला. ते तिथं पाणी आहे पा, ते समोर. हा ते पाणी. चला, हा काय मस्त सीन दिसतोय बघा, किती जबरदस्त पाणी आहे, निळक्षार वाटते पाणी. आरामात या सगळ्यांनी.
पाण्यात नाही गेला बॉल, खेळायचा आता आपल्याला पाण्यात. ते पा नंतर बघा सीन, पाणीच पाणी. हा आता श्राव्या जातीये.
किराणा तुकडा.
हा चला तर आता बघूया पाणी. बरंच खाली चालत जावं लागते, एक 10 मिनिटं तरी लागत असतील. 80 फीट जंप, नो जंप इथं लिहिलेलं आहे बघा, जंप मारू नये असं.
पप्पाला मामा सोडून का गेले पुढं?
हो वा वाव, काय तर सीन आहे, है की नाही?
मग काय,
कसा आहे इशू सीन?
खूप छान.
चला. अरे बाप, इथून थोडंसं अवघड दिसते जायला.
होय.
बापरे, डेंजर आहे, डेंजर आहे जायला, आरामात जावं लागेल. इशू ये, चला आरामात ये ना. चला चला.
काका कसं मामा कसा गेला असेल?
हे बघा, शूजचा सोलच निघालाय पूर्ण.
कस काय हो?
काय माहिती, ग्रीप करणारा सोलच आहे तो सगळा बाहेर.
अरे जरा शूज चांगले वापरा. या ठिकाणी इथं लक्षात येते की चांगले शूज पाहिजे. बघा एवढ्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा घामोघाम झाला इथे येऊस तर. आता थंड व्हायचंय आपल्याला. आपणही या ठिकाणी येऊ शकता थंड होण्यासाठी वॉटरफॉलला.
आओ,
चल हळूहळू चल.
इथून खाली जायचं ना? ओ my God.
हा किती पाणी आहे बघा, फुल एकदम फुल धमाल करताय सगळेजण. आणखी खाली पोहोचायचं बाकी आहे.
इकडून नाही जायचं, इकडून जायचंय.
हे इकडनं चला. आणि इथून सीड्याची व्यवस्था केली आहे, फार चांगली व्यवस्था केली आहे. बघा इथून आपण असं वरनं खाली आलोय आणि इथं मस्त पाणी वाहतं पाणी आहे, तिकडनं आवाज येतोय. चला उघडला आपण. एक मिनिट थांबूया ना. ये ये ना, बसत बसत ये गुंजन. उन्हासाठी या ठिकाणी आणली आपण छत्री. <laughs> चला. आणि बघा हा या ठिकाणी फुल पाणी आहे, वाहत आहे पूर्ण पाणी. पिण्यासाठी व्यवस्था पण आहे आपल्याला, काकडी पण भेटेल. ओ वा मस्त आहे. 30 फूट जंप आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी 80 फूट जे की सध्या बंद केलेली वाटते.
पण आता ह्या लेवलला येऊन पोहोचलोय. आपल्याला जिथं कमी पाणी असेल ना, कारण मुलं आहेत सगळे सोबत, तर त्या हिशोबाने जायचंय. तर बघूया आपण कोणत्या साईडला, त्या साईडला म्हणताय कमी आहे पाणी, सगळ्यांच्या हिशोबाने आपल्याला या ठिकाणी जावं लागेल.
तिला घेऊन
चला, हो हो, चला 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 चला. वा वा वा, थंड पाय भारी वाटलं. कुठे काय म्हणताय, कमी फूट कुठे आहे पाणी?
नाही, खाली जायला लागेल.
खाली जावं लागेल. मुलांसाठी चांगलं आहे ना कमी याच्यात.
हा, मुलासाठी
ते 30 फूट आणि 50 फूट लिहिले ते कसं आहे, म्हणजे तेवढं खोल आहे पाणी.
ते पाण्याची खोली आहे. हां, ते 80 फूट आहे, 80 ते 90 आहे समोर.
वा, 80-90 फूट खाली.
हां, आणि इकडे म्हणजे काय कसं आहे, हा समोर इकडे कमी आहे 4 फूट असा, आणि तिकडे तो डोकाच आहे ना, विहीर आहेत आतमध्ये.
वा, हा हा हा, बर, विहिरी आहेत बघा.
हा, विहीर सर्व. हा, विहीर सर्व.
या ठिकाणी जे लिहिलंय ना तेवढंच खोल आतमध्ये आहे, त्यामुळे जरा जपूनच आपल्याला या ठिकाणी जायचंय.
आशिष महाराजांचा.
विजय असो. चला आता पाण्यात करूया विजय आपला. एवढा लांब असं पूर्ण यावं लागलंय, कारण इथं पाणी कमी आहे त्या हिशोबाने.
त्या तिकडे पाणी कमी आहे, असं या पाण्यातून या पाणी.
हा, इथे पाण्यातून आले तर चालते. हा, कसं वाटतंय सरू? पर्यंत शेवाळ आहे आणि इथून पुढे वाळू आहे खाली.
पाण्यात बुडवतील एकदा.
शाहू, हा हा, आता बरं वाटलं एवढ्या वेळानंतर. एवढ्या उन्हात ना पाणी चालत आलं त्याचा फायदा आहे का? रे मस्त एन्जॉय चालू आहे सगळ्यांचा. हे पा, हो बापरे, खूपच हाईट आहे तिथं. 8 फूट बरोबर लिहिलेलं आहे बघा. तुम्ही पण या ठिकाणी आले ना, इथे लक्षात ठेवा साईन बोर्ड, जे की हाईट वरून खोल नाहीये, तेवढी खाली आहे. हा, त्या ठिकाणी 10 फूट आहे बघा.
पोहता येत नाही तरी पण प्रयत्न चालू आहे.
मग पोहायचं शिकणार कधी हो? असं अवघड आहे. 1 2 3.
ए श्राव्या, घरी जायचं का? जाऊ ना, जाऊ की ग.
बर, चला, कॅमेरा थोड्या वेळासाठी बंद झाला होता, आता चालू झालेला आहे. आणि आपण हे लाईफ जॅकेट घेतलंय, आता लाईफ जॅकेटची प्रॅक्टिस करतोय. चला आता मी घालतो लाईफ जॅकेट घातलंय, आता पोहायला मजा येईल.
दोन्ही हाताने
पुढे जाईच ना तरी पण.
हात हात असे करते ना तेव्हा येईल इकडे. हा, दोन्ही हात.
आता हे कॅमेरा आहे आता.
वा वा, 8 फूट खोलीच्या जवळ आलोय माहितीये का? असं बिना
असंच आहे इकडनंच आहे.
आता जमलं बघा.
जमतंय आता ना?
जमते, पण ते काढल्यावर नाही जमत. हा, अरे बाप, तू खाली घेऊन जाऊ शकतो भैया त्याला, फक्त सोडू नको.
पाण्यामध्ये नाही काही होत ना?
काही नाही होत, फक्त सोडू नको, घेऊन जा. मी आता लखननी घातलंय लाईफ जॅकेट. असे, हा असे असे बस.
हा येते इकडे बघ, आली बघ, आली बघ, उभा राहा बघ. बस फिर फिर फिर,
अहो जाऊ द्या की, जाऊ द्या.
बस बस, हा फिर इकडे इकडे फिर अशी.
पाय पुसता का बघा, मार पाय मार जोरात जोरात. हा एकदा एकदा, हा
धनश्री ये ना, येऊ दे पाहिजे.
येऊ द्या येऊ द्या, काय होत नाही.
घरी जाऊ ना आपण,
म्हणजे करणार आहे.
घरी जाऊया आपण.
कोण आलं, कोण आलं पहिले?
ईश्वरी
मार तू चल, मी पकडलंय शंभू बरं का तुला.
दिसेल आपल्याला आता कॅमेऱ्यामध्ये, बघू नंतर.
बस चला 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 चला.
चला आता भरपूर पोहलंय, जवळपास 2 तास झालाय ना,
हा मी पकड इथं पकडतो आणखी, दोन्ही ठिकाणी पकडतो.
आहे ना, 2 तासाच्या जवळपास.
चल मार हात, मार हात आणि पाय, हा मार मार.
आता जाऊया आपण पुढच्या ह्याच्यामध्ये, समोर इथून निघूया.
अरे नाही पडू पडू देत तुला.
त्वचा बघा कशी झाली पांढरी.
बुटका बुटका खाली बरोबर.
आता जाऊया इथून बाहेर, त्या साईडनं आहे तिथं आपले बॅग आणि कपडे ठेवलेले आहेत.
इकडनं गेलाय तर इकडनं शेवाळ आहे, एखादं पडलं तर एखादं पोराच्या लागून जाईल.
हा शेवाळ आहे, हो हो, शेवाळ्यापेक्षा इकडनंच जाऊया, हे चांगला आहे रस्ता, बिना शेवाळ्याच्या ह्याच्यातनं जाऊया.
हा ए ते कपडे आणतो ना, त्यात होता हा काय. तिथं तिने टेंट लावला आणि आमची जायची वेळ झाली, त्याने बिस्तरा फिस्तरा लावलाय. आणि त्याला आम्ही म्हणलो, म्हटलं काय बाळा तू काय करतोस? तर सांगतो मी इथंच झोपणार. तर म्हटलं किती जण आहेत? सांगतो मी एकटाच आहे. मला सांगतो काय वाटत नाही. तर म्हटलं इथं राहू नको, तू एकटाच आहे.
वाव, चला मस्त पाणी आहे बघा, 30 फूट या ठिकाणी खोल आहे बघा, मस्त आहे पाणी. चल वाव, जबरदस्त. वाव, हे पहा मस्त उड्या मारत्या पोरं.
डिहायड्रेट झाले त्या ठिकाणी आणि मस्त अशी टाका टाका.
लहान ते पोरं येतो.
आणि इकडं मस्त सीन बघा, किती जबरदस्त फॉल करतोय.
राहू काकडी खाती
पाणी पित आहे, खूप डिहायड्रेट झालेत.
पाणी दे.
आणि आपणही येताना पाणी वगैरे सोबत कॅरी करा, नसेल तर व्यवस्था आहे, परंतु सोबत आणलेलं कधी पण चांगलं पाणी. या ठिकाणी आपण काकडी पाणी घेऊ शकता. तसंच बरेच ठिकाणी या ठिकाणी लोक आहेत लोकलचे, जे की आपल्याला पाण्याची व्यवस्था आणि काकडी वगैरे देतील. चढ किरण.
चल वरती.
चप्पल तुटली.
अब क्या करेगा कालिया?
<laughs>
अब कालिया क्या करेगा?
आता घेऊन द्यायची नवीन भेटल आता मला चप्पल.
बघा एवढं उंच हाईट, तिथं खाली गेलो होतो आपण. चला इथून जातोय वापस. बघा खालच्या साईडला लाईफ जॅकेट्स दिसत आहे सगळे, निळक्षार पाणी दिसतंय मस्त. एवढं हाईटला पण उंच आलोय. फार दम लागला, चालून चालून थकून गेले सगळे. कसं आहे, भूक लागलेली आहे भरपूर है ना?
हो.
भूक लागल्यामुळं एनर्जी डाऊन झाली आहे सगळी. आपण येताना काहीतरी खाण्याचे आयटम कॅरी करा, नाहीतर इथं तसं म्हटलं तर काकडी वगैरे शिवाय खाण्यासाठी काहीच नाही आहे. त्याच्यामुळं फार एनर्जी लागते चढायला आणि पोहायला पण भरपूर एनर्जी जात असते. चला तर व्हिडिओ आपण इथं संपूया. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
विषयला दाखवा ना.
कसं करतोय बघा,
कंटाळला का शंभू?
कसं झालं, थकला पण चालला पूर्ण ट्रेक. गुंजन पण पाठीमागे, ईश्वरी आणि श्राव्या पण चालली.
अय्यो.
रस्ता छोटा आहे येताना.